बोगस कंपन्यांची खरेदी विक्रीची बिले सादर करून त्याद्वारे सुमारे शंभर कोटी रुपयांची वस्तू व सेवा विक्री कर जीएसटी चोरी करणारा आरोपी साजिद अहमद शेख, वय सेहेचाळीस, राहणार सोलापूर, याला केंद्रीय जीएसटी गुप्तचर यंत्रणेच्या पथकाने गुरुवारी अटक केली. कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केले असता त्याची चौदा दिवसांनी न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली. गेल्या चार वर्षापासून त्याने कर चोरी करून शासनाला गंडा घातल्याची माहिती गुप्तचर अधिकाऱ्यांनी दिली. गुप्तचर अधिकाऱ्यांनी शेख याच्या सोलापुरातील कार्यालयात छापा टाकून कॉम्प्युटर, मोबाईल आणि कागदपत्रे जप्त केली आहेत. यात बोगस कंपन्यांच्या खरेदी विक्री व्यवहाराची कागदपत्रे अधिकाऱ्यांच्या हाती लागली आहेत. यावरून या गुन्ह्याची व्याप्ती स्पष्ट होणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. केंद्रीय जीएसटी गुप्तचर अधिकारी अभिजित भिसे यांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापुरातील साजिद शेख यांनी तीस बनावट कंपन्या सुरू केल्या होत्या. त्याद्वारे तो सिमेंट आणि सळई खरेदी विक्रीचे कागदोपत्री व्यवहार दाखवत होता. त्याची बिले जीएसटी विभागाकडे सादर करून त्यावरील रिटर्न्स कराचा लाभ घेत होता. प्रत्यक्षात वस्तूंची विक्री न करताच बनावट बिलांच्या आधारे कर चोरी केल्याचा संशय येताच केंद्रीय जीएसटी गुप्तचर अधिकाऱ्यांच्या पथकाने दोन महिन्यांपूर्वी शेख यांच्या सोलापुरातील कार्यालयावर छापा टाकला होता. एकाच दिवशी त्याच्या बारा कंपन्यांची चौकशी झाली. त्यात सुमारे पन्नास कोटींपर्यंत कर चोरी केल्याचे स्पष्ट झाले. इतर अठरा कंपन्यांसह कर चोरीची रक्कम शंभर कोटींच्या वर पोहोचेल असा अधिकाऱ्यांचा अंदाज आहे. शासनाची दिशाभूल करून कर चोरी केल्याबद्दल अधिकाऱ्यांनी शेख याला नोटीस पाठवून कोल्हापुरात बोलावले होते. कोल्हापुरातील केंद्रीय जीएसटी कार्यालयात त्याला गुरुवारी अटक केली.